कोकणातलं एक छोटंसं खेडं, खाडीच्या काठी वसलेलं, नारळ फणसाच्या बागांनी वेढलेलं. तिथं राहत होती सुलभा, साधी, प्रेमळ पण खूप शांत. नवऱ्याच्या निधनानंतर ती एकटीच होती. मुलगा विशाल शहरात नोकरी करत होता, महिन्यातून एकदा फोन, वर्षातून एकदा भेट. पण सुलभा काही कधी त्याच्यावर रागावली नाही. दररोज सकाळी ती देवापुढे बसून विठ्ठलाची आरती म्हणायची, मग अंगणातल्या तुळशीला पाणी आणि मग अंगणात ठेवलेल्या दगडांवर फडकी मारायची. हो, ते दगड काही साधे नव्हते. ते तिच्या आयुष्याचे आठवणीचे कोन होते. प्रत्येक दगडावर एक किस्सा कोरलेला होता. विशाल लहानपणी खेळायचा तो पांढरट गोटा, सासरच्या मंडळींनी पहिल्यांदा दिलेला काळसर शिळा, नवऱ्याच्या शेवटच्या दिवसामध्ये पडलेला थरथरता दगड, प्रत्येक दगड तिला तिचं संपूर्ण आयुष्य सांगायचा. गावातल्यांना ती थोडी वेडी वाटायची. दगडांशी बोलणारी सुलभा असं नाव पडलं तिचं. पण तिला त्याचं काही वाटत नसे. तिचं आयुष्य त्या आठवणींतच रुजलं होतं. एकदा विशाल सुट्टी घेऊन गावी आला. त्यानं बघितलं, आई अजूनही त्याच जुन्या दगडांशी बोलते. त्याला राग आला. आई, हे सगळं काय? दगडांशी बोलणं बंद कर, लोक काय म्हणतील? आई गोड हसली, काही बोलली नाही. त्याच रात्री विशालला झोप लागेना. त्यानं आईच्या खिडकीतून पाहिलं, ती एका दगडाजवळ बसून हळू आवाजात काहीतरी बोलत होती, डोळ्यांतून अश्रू ओघळत होते. दुसऱ्या दिवशी विशाल उठून आईजवळ गेला. आई, तू हे का करतेस? सुलभा थोडं हसली आणि म्हणाली, बाळा, ही दगड म्हणजे तुझं बालपण, तुझ्या बाबांचं प्रेम, माझं सगळं आयुष्य. तुम्ही सगळे दूर गेलात, पण ह्यांनी मला सोडलं नाही. हे माझं घर आहे. विशाल काही वेळ शांत होता. त्यानं पहिल्यांदा ती दगडं हातात घेतली. खरंच प्रत्येकावर त्याच्या आठवणी होत्या. त्याला आठवलं, तो शाळेतून येऊन त्या पांढरट गोट्यावर बसायचा. बाबांबरोबर संध्याकाळी अंगणात खेळताना किती वेळा या दगडांवर ठेचकाळलं होतं. त्या दिवशी विशालने ठरवलं, आईची आठवणींची जागा मी पुसू शकत नाही, पण त्या जपणं माझं काम आहे. त्यानं गावातल्या कारागिराला बोलावलं. त्या दगडांभोवती एक सुंदर कठडा बांधला आणि त्या जागेला नाव दिलं, आठवणींचं अंगण. गावातली लोकं हळूहळू तिथं यायला लागली. वृद्ध लोक आपल्या कथा सांगू लागले, तर लहान मुलं दगडांवर बसून गोष्टी ऐकू लागले. सुलभा अजूनही तिथं येते, पण आता ती एकटी नसते. तिच्या आठवणी तिच्याबरोबर जगतात आणि नवीन पिढीला शिकवतात की प्रेम, त्याग आणि आठवणी या कोणत्याही गोष्टींपेक्षा मोठ्या असतात.